नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्र राज्यातील एवढ्या मोठ्या अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाकरिता जाहीर केलेल्या पॅकेजपैकी जे मदत आहे शेतकऱ्यांना, तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना अजूनही अतिवृष्टीचं अनुदान सोबतच रब्बीचं अनुदान सुद्धा मिळालेलं नाही आहे मित्रांनो. आणि या दोन्ही गोष्टीचं अनुदान शेतकऱ्यांना न मिळण्याची वेगवेगळी कारणे समोर येत आहे मित्रांनो. सुरुवात वेगवेगळी कारणामध्ये सुरुवातीचं कारण म्हणजे शासनाकडूनच समजा त्या त्या भागाकरिता, त्या जिल्ह्याकरिता, महसूल मंडळाकरिता, तालुका पातळीवर त्या शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता जे जे शासन निर्णय काढल्याच्या नंतर ज्या पूर्वसंमती आहेत त्या मिळालेल्या आहेत किंवा नाही, सर्वात महत्त्वाची सर्वात पहिली गोष्ट ही. आणि ह्या सर्व गोष्टी जर झालेल्या असतील शासनाच्या मार्फत तुम्हा शेतकऱ्यां बांधवांपर्यंत पैसे पोहोचवण्याकरिता, त्याच्यानंतर जर समोर आलेलं आहे खूप साऱ्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे की बाबा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या फार्मर I डीचा इश्यू आहे, आधार लिंकिंगचा इश्यू आहे, नावाच्या त्रुटीचा इश्यू आहे, फार्मर I D काढल्याच्या नंतर सुद्धा फार्मर I डीला अप्रुव्हल मिळालेलं नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर खूप सोप्या भाषेत आणि खूप सोप्या कमी वेळामध्ये तुम्हाला दोन तीनच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला करावयाच्या मित्रांनो, आणि आपल्या पदरामध्ये हे अनुदान पाडून घ्यायचं आहे मित्रांनो, वेळात वेळ काढून. आता तुम्हाला करावंच लागेल. घरी बसून मोबाईलवर मेसेज पाहून तुम्हाला आम्हाला दुसऱ्याला कोणाला फोन लावून कोणाचे व्हिडिओ बघून काही शंभर टक्के आता हे होणार नाही. व्हिडिओ बघून फक्त एवढंच करावं लागणार तुम्हाला की तिथपर्यंत जावं लागणार आहे. तिथपर्यंत म्हणजे सुरुवात करावं लागणार तुमच्या तलाठी कार्यालयापासून. तुमचे जे तलाठी आहेत त्या तलाठ्यांशी संपर्क साधा, नुसतं फोनवर संपर्क साधू नका, थेट ते कार्यालय गाठा. दहा वीस शंभर दोनशे शेतकरी जेवढे असतील, खूप साऱ्या शेतकऱ्यांचं अजून अनुदान मिळणं बाकी आहे हे निदर्शनास आता आलेलं आहे आणि हे सिद्ध सुद्धा झालेलं आहे. तर मग सर्वात अगोदर म्हणजे तुमचं तलाठी कार्यालय गाठा, तलाठी साहेबासोबत तुमच्या सर्व शेतकरी बांधवांविषयी विचारपूस करा, काय कारणं आहेत काय कारणं नाही आहेत. पाच दहा शेतकऱ्यांची एक वेळ कारणं लक्षात आली की हे क्लिअर होणार आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं अनुदान बाकी आहे, तर कोणत्या कोणत्या कारणामुळे अनुदान बाकी आहे. आता फार्मर I D निघाले नसतील, काढायला वेळ नसेल किंवा अप्रुव्हल मिळालेलं नसेल तर ते तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन तलाठी कार्यालयात जाऊ जाऊन त्या लोकांकडे सांगून ते अप्रुव्हल करून घेणे. त्या व्यतिरिक्त केवायसीची सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे, केवायसीची साईट सुद्धा सुरू करण्यामध्ये आलेली आहे. परंतु केवायसी करण्याकरिता मोबाईलवर करायची म्हणली तर तुम्हाला व्ही के नंबर प्राप्त करून घ्यावा लागेल. व्ही के नंबरची यादी वगैरे तुम्हाला प्राप्त नाही झाली किंवा तुम्हाला करता नाही आलं तर त्यांच्याकडे सी एस सी सेंटरवर, सेतू सेंटरवर किंवा तलाठी कार्यालयामध्ये जाऊन या दोन तीन ठिकाणीपैकी एका ठिकाणी जाऊन ते तुम्हाला केवायसी सुद्धा करून घेणे, त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. परंतु केवायसी केल्याच्या नंतर सुद्धा बऱ्याच वेळा असं असते की तुमचे आधार संलग्न खाते कोणते आहेत ते सुद्धा माहीत होत नाही, आणि आधार संलग्न खाते समजा माहीतही झालं तर आधार संलग्न खात्याची सुद्धा जी केवायसी असते ती सुद्धा बऱ्याच वेळा करणे आवश्यक असते, ती पेंडिंग असते, खूप दिवसापासून व्यवहार झालेले नसतात, असे बरेचसे कारण येतात. त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा असं पाहायला मिळत आहे काही काही ठिकाणी की ती जी रक्कम आहे अनुदानाची ती तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा होताना दिसत आहे, ती सुद्धा त्यामधून तुम्हाला बाहेर काढून घेणे.
आता या सर्व गोष्टी पाहत असताना महत्त्वाचे जे काही विषय आहे ते याच्या पुढचा शेवटचा टप्पा सांगणार आहे व्हिडिओमधला मी तुम्हाला मित्रांनो. महत्त्वाचा विषय म्हणजे एक अजून आहे की केवायसी खूप साऱ्या प्रकारचे आहेत. तुम्हाला याची केवायसी सांगितली अतिवृष्टीची की तुम्ही म्हणता मी अकाउंटची केवायसी मागेच केली होती, आठ दिवस अगोदरच केली होती, मागच्या महिन्यातच केली होती, मला पैसे येतात, मला मेसेज येतात, माझा मोबाईल नंबर वगैरे लिंक आहे, या गोष्टी तुम्ही सांगत असता मित्रांनो. परंतु व्ही के नंबरची जी केवायसी आहे अतिवृष्टीची ही वेगळी, अकाउंटची जी केवायसी आहे ती वेगळी, आणि तुम्हाला कोणत्या खात्यामध्ये पैसे पाडून घ्यायचे आहे तर तुमच्या आधार संलग्न ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल माझं पोस्टाचं खातं आहे, स्टेट बँकेचं खातं आहे, कॅनरा बँकेचं खातं आहे, अजून कोणत्या बँकेचं खातं आहे, परंतु आपल्या नॅशनलाइज बँकेच्या या खात्यातनं पैसे पडतात, या खात्यामध्ये जर आपल्याला पैसे पाडून घ्यायचे असतील तर ती सुविधा तुम्हाला सुविधा एन बी एफ सीच्या वेबसाईटवर जाऊन ते तुम्ही करू शकता. तुम्हाला घटत नसेल, तुम्हाला जमत नसेल तर एखाद्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन त्यांना तुम्ही सांगू शकता की माझं आधार संलग्न खातं, आधार जो आहे या खात्याशी संलग्न मला करून द्या, लिंक करून द्या. हे बँकेत नाही, बँकेच्या व्यतिरिक्त बाहेर तुम्हाला करावं लागेल ऑनलाईन सेंटरवर जाऊन. आता ह्या झाल्या तुमच्या तलाठी कार्यालयाशी, तहसीलदाराशी संबंध साधणे, आधार लिंकिंग करून घेणे, V K I D number प्राप्त करून ती केवायसी करून घेणे किंवा फार्मर I D approve करणे, ह्या गोष्टी झाल्या. याच्या व्यतिरिक्त जो आता काळ आलेला आहे मित्रांनो तो म्हणजे निवडणुकीचा काळ आलेला आहे. आता खऱ्या अर्थानं तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की थोडंफार तर पाऊल उचलावं लागणारच आहे. पाच हजार असो, दहा हजार असो, पंधरा हजार असो, अठरा हजार असो, सोळा हजार असो, जे तुम्हाला अनुदान मिळायचं असेल ते सर्व तुमच्या नुकसानीच्या पर्सेंटेजनुसार मिळणार आहे. परंतु ती रक्कम सुद्धा तुमच्या पदरामध्ये पाडून घेण्याकरिता तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना आता तुमच्या भागातील लोकप्रतिनिधी गाठायचे आहेत. त्या लोकप्रतिनिधींना गाठा, लोकप्रतिनिधींना तुम्ही सांगू शकता, त्यांना सांगा शकता काय, त्यांना सांगा, त्यांच्या मागे लागा. आता तुम्हाला मतदान हवं असेल तर आम्हाला आमचं अनुदान आमच्या खात्यापर्यंत कसं येईल याकरिता काय करायचं ते प्रयत्न करा, उठाठेव करायची ती उठाठेव करा, काय कॅम्प लावायचे ते कॅम्प लावा. सर्व शेतकऱ्यांना साऱ्या गोष्टी समजणार नाहीत हे मी शंभर टक्के समजू शकतो. ही केवायसी, ती केवायसी, हा नंबर, तो नंबर, अधिकारी फोन उचलत नाही, अधिकारी सुट्टीवर आहे, निवडणूक आहे, निवडणुकाच्या जबाबदाऱ्या, निवडणुकाच्या ड्युट्या, याच्यामुळे खूप उशीर होत आहे. ऑलरेडी अगोदरच दिवाळी दसरा तसाच गेलेला आहे, ओला दुष्काळ आहे आणि सण आपले कोड्डे गेलेले आहे. दिवाळीच्या अगोदर सांगणारे नेते मंडळींनी दिवाळीच्या नंतर झाल्यानंतर एक महिना उलटत आहे तरी सुद्धा अजून तीस चाळीस टक्केपर्यंत शेतकरी असे आहेत की ज्यांना मदत मिळण्याचा अजून पत्ताच नाही आहे. आणि साहजिक आहे त्यांच्यामध्ये एवढ्या मोठ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोष निर्माण होणं हे काही नवल नाही आहे. त्यांची अडचण आणि त्यांना दिलेला शब्द आणि अर्ध्या शेतकऱ्यांना मदत मिळणं, अर्ध्या शेतकऱ्यांना मदत न मिळणं यामध्ये यामुळे त्यांचं नुकसान, त्यांना होणारा मानसिक ताप, या सर्व गोष्टी पाहता मित्रांनो आता खरोखरच आपली जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधीला नक्कीच गाठा, वेळ प्रसंगी त्यांना स्पष्ट सांगून द्या, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू, बहिष्कार घालू, मतदान आम्ही कोणालाच करणार नाही. काय सांगायचं ते सांगा, कोणाकोण जे समोर येईल, जे काम करेल. काही ठिकाणी बघावयास मिळत आहे की लोकप्रतिनिधी खरोखरच समोर येत आहे, अधिकाऱ्यांना सुद्धा तंबी देत आहे आणि तुम्ही शेतकरी बांधवांकरिता काम करून घेत आहे वेळप्रसंगी. तुम्हाला सुद्धा तेच करावं लागेल आहे. ज्या लोकप्रतिनिधींना तुम्ही भेटू शकता त्या त्या लोकप्रतिनिधींना भेटा, जे तुमच्याकडे संपर्काकरिता येतील, कार्यकर्ते येतील, मतदानाकरिता आता सुरुवात झालेलीच आहे. त्यांना सांगा, त्यांना विचारा, त्यांना त्यांच्या कार्यकर्त्याचे कॅम्प लावायला भाग पाडा आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी बांधवांच्या पदरामध्ये हा जो न्याय आहे, हे जे अनुदानाच्या रकमा आहेत, ह्या अनुदानाच्या रकमा पाडून घेण्याचा प्रयत्न करा. निवडणुकीचा काळ आहे, दुसऱ्या आमिषाला भूलथापाला बळी न पडता आपल्या हक्काचं जे शासनाने जाहीर केलेलं आहे ते अनुदान कसं आपल्या खात्यामध्ये पाडून घेता येईल याकरिता प्रयत्न करा मित्रांनो. बाकीच्या आवश्यक ज्या तरतुदी याच्या व्यतिरिक्त जर काही आल्यासमोर अपडेट आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. मी तुम्हाला फार्मर I D, त तलाठी कार्यालयाशी संपर्क साधणे, तहसील कार्यालयाशी संपर्क साधणे, आधार लिंकिंग, आधार लिंकिंगचं खातं कोणत्या खात्यासोबत जोडून तुम्हाला कोणत्या खात्यात पैसे पाडून घ्यायचे आहेत, या सर्व दोन चार गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत पण त्या महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला सांगून दिलेल्या आहेत मित्रांनो. परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही नक्कीच तुमच्या लोकप्रतिनिधींना गाठा आणि त्यांना आता कामाला लावा आणि तुमच्या पदरामध्ये न्याय पाडून घ्या मित्रांनो. तर मित्र, आशा करतो या छोट्या छोट्या दोन तीन गोष्टी आणि सोबतच शेवटचा जो सल्ला दिलेला आहे मी लोकप्रतिनिधींकडून आपलं काम करून घेण्याकरिताचा, या तुमच्या उपयोगी ठरतील आणि तुम्हाला अनुदान मिळण्याकरिता मदत होईल करिता हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला काही वेगळी अपेक्षा, वेगळी माहिती, काही प्रश्न असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. आणि या असेच व्हिडिओ वेळ वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत होतील याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचावी याकरिता व्हिडिओसुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.